एकतर तू राहशील किंवा मी राहीन असं म्हणणारा पेंग्विन ठाकरे फडणवीसांच्या पायाशी आल्याची गंभीर टीका नितेश राणे यांनी केली आहे. तो पेंग्विन ठाकरे रोज त्यांच्याकडे जात आहे, हे आमच्या साहेबांचं मोठेपण आहे की आम्हाला राज्य चालवायचं आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
आश्चर्य वाटतं. अहो, जो नाईट लाईफ गँगचा हृदय सम्राट आहे त्याच्या बारमधून अशाच पद्धतीच्या गोष्टी होणार ना, हे तर तुम्हाला 5% कळलेलं आहे. 95% जेव्हा तुम्हाला आदित्य ठाकरेचे कारनामे तुम्हाला कळतील ना, महाराष्ट्रामध्ये चौका चौकावर माता भगिनी त्याला चपला मारतील असे प्रकाराचा माणूस आहे तो. म्हणून हे फक्त 5%च कळलेलं आहे.
अशी कोणाचीही बार असेल तर
चांगली गोष्ट आहे. शेवटी पहिलं देवेंद्रजींना काय काय नावं ठेवलेली व्यासपीठावर, तू काय तू राहशील किंवा मी राहील, आता त्यांच्या पायाच्या खालती राहण्याची वेळ आलेली आहे. हां, तो पेंग्विन ठाकरे रोज जातोय त्यांच्याकडे. हां, म्हणून हे आमच्या साहेबांचं मोठंपण आहे. आम्हाला राज्य चालवायचं आहे, त्याच्यामध्ये तोही आदित्य ठाकरेही एका भागाचा आमदार आहे, तोही एक काही लोकप्रतिनिधी आहे, त्याचं ऐकून घेऊन मदत करणं असं समाजसेवा आमचे साहेब करत असतात. बदलण्याची सवय आहे. संजय राजाराम राऊत म्हणून मी नाव का घेतो, कारण का त्याला आठवणीत राहील की त्याचा बाप राजाराम राऊत आहे. कारण का आता ह्या सकाळचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर ते चिन्ह आहे की नवीन बाप आयुष्यात येत आहे. 12 तारखेला माझी माहिती आता माझ्याकडे आलेली आहे की 12 तारखेला विशालगडावर उरूस करण्याचं नियोजन आहे. आता विशालगडावर काय काय महिन्या अगोदर घडलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याबद्दल अतिशय भूमिका स्पष्ट केलेली आहे. म्हणून आता ह्या निवेदन आणि हिंदू समाजाच्या एकंदरीत इच्छेच्या अनुसार 12 तारखेला तिकडे कोणीही कायदा सुव्यवस्था खराब करता कामा नये. जेव्हा हिंदू समाजाने संयमाने घेतलेलं आहे तर अन्य धर्मांनी पण संयमाने घ्यावं. उगाच कोणाला चिथवण्याचे प्रकार पुरुष आणि या सगळ्या नियोजन करून हिंदू समाजाला चिथवण्याचा आणि भडकवण्याचे प्रकार कोणी करू नये आणि त्या संबंधित शासन म्हणून सरकार म्हणून आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत. पहिलं आमचं महाराष्ट्र सरकार आहे, पहिलं आमचं मत्स्य व्यवसाय खातं आहे, ज्यांनी किनारपट्टीला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून, मच्छीमारांचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ड्रोनची सुरक्षा कवच कालपासून सुरू ठेवलेली आहे. या ड्रोनच्या माध्यमातून किनारपट्टीवर होणारे कुठलेही अवैध धंदे किंवा कुठलेही बाहेरचे ट्रॉलर जे अन्य राज्यातून येतात ते अगर आमच्या राज्यामध्ये येऊन आमच्या मच्छीमारांच्या हक्काचं उत्पादन जर घेऊन जात असतील, कोणीही आमच्या किनारपट्टीवर येऊन जिहाद ज्या कारवाया करत असतील, ते अवैध स्ट्रक्चर बांधत असतील, अवैध इमारती बांधत असतील, तर ह्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर या ड्रोनच्या माध्यमातून आम्ही ठेवणार आहोत. जसे आमच्याकडे इमेजेस येतील, त्या फोटो येतील, त्या त्या पद्धतीची कारवाई पोलीस असो, केंद्र सरकार असो, त्यांच्याकडे माहिती देऊन त्या त्या पद्धतीची कारवाई केली जाईल, जेणेकरून पूर्ण आमची किनारपट्टी ही जिहादमुक्त होईल.
ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट्स अगेन्स्ट मोहल्ला असं म्हणत नितेश राणे यांनी टोला लगावला आहे. तर विरोधक ईव्हीएमच्या नावाने बोंबलतात, ईव्हीएमला दोष देतात, पण आम्ही तिकडे ईव्हीएम वरच निवडून आलोय. ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट्स अगेन्स्ट मोहल्ला, नितेश राणेंकडून अशा बाबतीचं वक्तव्य करण्यात आलंय. तर ज्याने भगवाधारी सरकार आणलं त्यांचं संरक्षण करणे ही आमची जबाबदारी आहे. महाराष्ट्रात हिंदुत्ववादी सरकार आहे, आम्हालाही विशाळगडावर 12 तारखेला कसा उरूस होतो हे बघायचं आहे, असंही नितेश राणे यावेळी म्हणालेत.
हिंदू व्यवसाय बंधू अशा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज त्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आणि हिंदू समाजाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आम्ही इथे उपस्थित आहे. आता त्या एकंदरीत पूर्ण हिंदू स्टॉल धारकांना भेट देऊन आपल्या ह्या सभेला आम्ही सगळेजण उपस्थित झालेलो आहोत. मी केळकरताई आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की आपण सगळ्या जणांनी आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू व्यावसायिकांना जो व्यासपीठ उपलब्ध करून दिलाय हे निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे आणि अशाच पद्धतीने तुमच्याकडून अपेक्षा करतो. आवर्जून हिंदू राष्ट्र म्हटलेला आमच्या खाडे साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली की साहेब आपण पावलं त्या दिशेने टाकलं पाहिजे, पण खाडे साहेब मी आपल्याला सांगेन की ज्या राष्ट्रामध्ये 90% हिंदू राहतात तो राष्ट्र हिंदू राष्ट्रच आहे. त्याला आपल्याला कोणाचीही सर्टिफिकेटची गरज नाही आणि विचारायची गरज नाही. हा काय पाकिस्तान नाही का बांगलादेश नाही. आमच्याकडे 90% हिंदू राहतात. आमचा हा राष्ट्र हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात प्रथम हिंदूंचं हित बघितलं जाईल आणि मग सगळ्यांना मोजलं जाईल, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. म्हणून एकंदरीत ते सर्व धर्म समभाव वाजवणारे जे पिपळी किंवा हे जे टेप रेकॉर्डर वाजवणारे जे लोक आहेत त्यांनी थोडं पाकिस्तानमध्ये जाऊन सर्व धर्म समभावाचे टेप रेकॉर्डर लावून यावं.
तिथे जरा भाईचारा, गंगा जमुना, तहजीब बिजीब ही सगळे मोठे मोठे डायलॉग तिथे जाऊन म्हणा. सगळे तुमचे लाड इथे कशाला, सगळे मोठे मोठे डायलॉग इथे कशाला? इथे आमची भूमिका स्पष्ट आहे. हा हिंदू राष्ट्र आहे, हिंदूंना सुरक्षित ठेवणं, हिंदूंना आर्थिक सक्षम करणं ही आमच्या सगळ्यांची भूमिका असल्यामुळे त्या दिशेने आम्ही सगळेजण वाटचाल करतो. आणि मग या हिंदू राष्ट्रामध्ये वावरणारा प्रत्येक नागरिक जो जो ह्या आपल्या देशाला आपला देश म्हणत असेल, जो जो ह्या तिरंग्याला सलाम ठोकत असेल, जो जो आमच्या बरोबर उभं राहून वंदे मातरम म्हणत असेल, तो ह्या राष्ट्रामध्ये निश्चित पद्धतीने आमच्या बरोबर राहू शकतो. ही आमची भूमिका आहे. याच्यामध्ये काही बदल होण्याचं काही कारण नाही. आणि आम्हाला कोण बदल करून सांगा अशी हिंमत करा अशी हिंमत पण कोण करत नाही. कारण का हिंदूंचा तेवढा धाक आणि भीती आणि वचक हे या हिंदू राष्ट्रामध्ये असलीच पाहिजे अशा भूमिकेत आम्ही आहे. कडवटपणा असलाच पाहिजे, कट्टरपणा असलाच पाहिजे. अगर आपण आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये उभे राहून आपल्याला अगर आपला भगवा ध्वज उभा करण्यासाठी, आपली महाआरती करण्यासाठी अगर दोन वेळा विचार करायला लागतोय, तर मग नेमकं आपण या देशामध्ये स्वतःला हिंदू म्हणून घेऊ शकतो का? हा प्रश्न खरं म्हटलं तर आपण सगळ्या जणांनी विचारलं पाहिजे. सेक्युलर हा शब्द आपल्या काही अतिशहाण्या लोकांनी आणलेला आहे. मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मूळ संविधानाचा ढाचा जेव्हा 26 नोव्हेंबरला सुपूर्द केला, त्या मूळ ढाचा संविधानाच्या ढाच्यामध्ये सेक्युलर शब्द होता का? याचं उत्तर पहिल्यांदा आम्हा लोकांना दिलं. हे नंतर काँग्रेसची केलेली घाण आहे की आता पुसत पुसत आपल्याला एवढ्या पिढ्या घालायला लागतात. लांबून चालन करण्याची ही सगळी नाटकं आहेत, ज्याची शिक्षा असंख्य पिढ्यानपिढी आज आपण सहन करतोय. आणि म्हणून आपली भूमिका या राष्ट्रामध्ये राहत असताना आपण जेव्हा व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार करतो तेव्हा आपली भूमिका सरळ स्पष्ट असली पाहिजे. आपण आर्थिक सक्षम नेमकं कोणाला बनवावं? दुकानावर उभं राहत असताना समोरचा हा माझा हिंदू बंधू आहे का, याचा विचार करून मला वाटतं आपण खिशात हात टाकला पाहिजे. कारण का ज्यांच्या खिशात तुम्ही पैसे टाकताय खरेदी करून, तो अगर तो पैसा आपल्या राष्ट्राच्या विरोधात वापरत असेल, जिहाद करण्यासाठी वापरत असेल, मग नेमकं तुम्ही अप्रत्यक्ष पद्धतीने भूमिका सरळ स्पष्ट असली पाहिजे आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये. व्यवसाय करत असताना, बाजारपेठामध्ये फिरत असताना, पूर्ण आपला दिवसभराचा कार्यक्रम करत असताना पोटापाण्याचा विचार करा, पण त्याच्या अगोदर आपल्या धर्माबद्दल विचार करून आपलं आयुष्य जगा. आपला धर्म आपला प्राधान्य असलंच पाहिजे. ज्यांच्या विरुद्ध आपण आवाज उचलतोय, ज्यांच्या विरुद्ध आपण हे आव्हान पेलतोय, ते लोक विचार करतात का आपल्याबद्दल? ते लोक घेतात का आपल्या बाजारपेठामध्ये येऊन विकत काय? ते लोक विचार करतात का बाबा जो जो व्यवसाय करायचा आहे मी सगळ्यांबरोबर करू, असं विचार करताना कधी बघितलाय? लोकप्रतिनिधी आणि नेते जर बसले व्यासपीठावर, निवडणुकीच्या अगोदर असंख्य लोकांना आम्ही मदत करतो, सेवा करतो, आयुष्य वाचवतो, मगर मतदानाची जेव्हा वेळ येते तेव्हा पहिला हमारा धर्म और फिर मतदान असं करून आम्हा लोकांना एक तरी मतदान पडतं काय विचार? आता खाडे साहेब बोलले कसल्या पद्धतीने तिथे भगवा झेंडा तिथे उंच ठेवताय. ही भूमिका सर्व स्पष्ट असले पाहिजे. त्याच्यामध्ये इकडे तिकडे नाही, प्लस मायनस नाही, 19-20 नाही. जे आहे हिंदुत्वाच्याच नावाने आम्ही चालणार आहोत, हिंदुत्वाच्याच नावाने आमचं राज्य प्रगती करणार, प्रगत होणार आहे, हिंदुत्वाच्याच नावाने आमचं राज्य पुढे जाणार आहे. ही भूमिका सरळ स्पष्ट आमच्या राज्याचे हिंदुत्ववादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सरळ स्पष्ट केलेली आहे, सरळ स्पष्ट केलेली. नाहीतर बघा प्रचाराच्या निमित्ताने गप्प केलं का मला? नाही केलं. थोबाड बंद झाला आमचं, नाही झालं म्हणजे समजून जायचं ना, समजून जायचं. मग शेवटी आम्ही आमच्यासाठी बोलणार नाही तर बोलणारे आहेत कोण? पण असे लोकप्रतिनिधी आणि अशा कडवटपणा असलंच पाहिजे. आम्ही काय इकडे तिकडे बघणारे लोक नाही. नुकसान कसलं? आज मी ज्या मतदारसंघामध्ये निवडून येतो, मी अभिमानाने सांगतो, मी आमदार हा हिंदू मतांवरच झालेलो आहे. हा मला सार्थ अभिमान आहे. मी गेलोच नाही ऑनलाईन मध्ये मतं मागण्यासाठी, नाही की हक्कामध्ये जावा, काय कोणाला द्यायचं तर द्या. पण मी तुम्हाला सांगतो की फक्त नुसतं निवडून आलो नाही. 2019ला जेव्हा निवडून आलो, पहिल्यांदा निवडून आलो 26,000नी, 19ला निवडून आलो 29,000नी. मग ह्याच वर्षी जेव्हा जे लोकसभाची निवडणूक झाली, जेव्हा माझे वडील तिकडचे उमेदवार होते खासदार म्हणून, तेव्हा 29,000 वरून 42,000 वर गेलो. आणि आता जेव्हा 24ला आमदार म्हणून निवडून आलो, 58,000 निवडून आलेलो आहे.
काय फरक पडला मला? काय फरक पडला? उलट माझे सर्वात जास्त व्हिडिओ फिरवत होते ते. मुंबईवरून आलेले, साऊदीवरून आलेले मला पाडण्यासाठी बॅगा भरून. क्या कैसा भी इसको गिराओ वरना विधानसभा में हम लोग को तो जीने देता नहीं. पण माझ्या इकडला हिंदू समाज जागृत झाला, उभा राहिला, मतदान केलं आणि आज आमदार नाही मंत्री म्हणून मी तुमच्या समोर इथे आलेलो आहे. काही फरक पडत नाही. आपण आपली भूमिका सरळ स्पष्ट असली पाहिजे की बाबा मला हिंदूंच्याच मतांवर निवडून यायचंय, बाकी सगळ्यांची गरज नाही. Get out. काय फरक पडत नाही. आपण हिंदू म्हणून आपला या महाराष्ट्रामध्ये भूमिका अशी सरळ स्पष्ट ठेवली तर कोणालाही काय फरक त्याचा पडत नाही हो. ईव्हीएमच्या नावाने आमचे कसे विरोधक बोंबलतात, हजम होत नाही का हिंदू समाज एकत्र येऊन कसं मतदान करू शकतो? आमच्या तर हेच बाहेर येतात मतदान करायला, हिंदू समाज येऊच शकत नाही. ईव्हीएम वर दोष देतात. आता ह्या लोकांना ईव्हीएमचं फुल फॉर्मच कळलं नाही. हिंदू समाजाने कुठल्या विचाराने मतदान केलं कळलंच नाही. ईव्हीएमचं अर्थ आहे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला. म्हणून आम्ही ईव्हीएम वरून निवडून आलोय ना. कुठे बोलतो, ईव्हीएम वरूनच निवडून आलोय. बघा 3-3 आमदार बसले की नाही ईव्हीएमचे, हे देऊन टाकल्या ब्रेकिंग वाजवा. म्हणजे तुम्ही तर गुंतवणूक करत नाही ना, याचा विचार करून आपण ह्या पद्धती बाजारपेठामध्ये फिरलं पाहिजे, फिरलं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा ताईने ह्या कार्यक्रमाची माहिती दिली मला फार समाधान वाटलं. मला कार्यक्रम आवडला की नाही, हा चांगला कार्यक्रम आपण राबवत आहे. कारण का आम्ही जेव्हा हिंदुत्वाचं काम आम्ही जेव्हा करतो, लव जिहाद, लँड जिहाद, वक्फ बोर्डच्या निमित्ताने जेव्हा आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतो, तेव्हा लव जिहादच्या संदर्भात जेव्हा आम्ही असंख्य आमच्या माता भगिनींच्या जेव्हा संपर्कात येतो तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल, जो जिहादसाठी जो पैसा वापरला जातो तो कुठल्या पद्धतीने आमच्या माता भगिनींचं आयुष्य खराब करण्यासाठी तो तिथे ठेवला जातो किंवा वापरला जातो. म्हणजे आमची जी हिंदू बहीण ती नेमकं कुठल्या घरात राहते, किती श्रीमंत घरात राहते आणि मग तिच्या संपर्कात येण्यासाठी, तिच्या नजरेसमोर येण्यासाठी समोरचा तो जिहादी नेमकं कुठली गाडी फिरवली पाहिजे, तिने कसे कपडे घातले पाहिजे, महागडं घड्याळ घालावं किंवा कुठलं घड्याळ घालावं, गळ्यात किती चेन असलं पाहिजे, या सगळ्याची माहिती घेऊन त्या हिंदू बहिणीकडे पाहिलं जातं आणि टार्गेट केलं जातं. आणि मग हा जो पैसा जिहादसाठी वापरला जातो, हा जो पैसा त्याच्या खिशात टाकला जातो जेणेकरून तो पुढे लव जिहादसाठी तो पैसा वापरू शकेल, तो अशा पद्धतीच्या बाजारपेठातून फिरून त्यांच्या खिशात जातो आणि मग तो आमच्या राष्ट्राच्या विरोधात त्या सगळ्या ह्या जिहाद करण्यासाठी केला जातो. म्हणून आपण हिंदू म्हणून आपली भूमिका आणि आपले विचार ठेवणं स्पष्ट असलेच पाहिजे. आम्ही काय कोणाच्या पोटावर लाथ मारत नाही, पण कोणी आमच्या पण पोटावर लाथ मारू नये, ही भूमिका आपल्या सगळ्यांची सरळ स्पष्ट असली पाहिजे. मी आता मच्छी मार्केटचं भूमिपूजन करून इथे आलेलो आहे. जात असताना काही लोकांनी माझ्या कानात ठेवलं, कशा मॅडम तुम्हाला नितेशजी, तुम्ही ज्या मच्छी मार्केटचं भूमिपूजन करून गेलाय, नेमकं तिथे हिंदू समाजाचे मच्छी विक्रेत्यांना किती बसायला जाते याची जरा माहिती घ्या आणि मग पुढची जरा कारवाई करा. म्हणून शिंदे साहेबांना सांगेन याच्यावर लक्ष ठेवा, तुम्ही लक्ष ठेवा. भाषण ऐकल्यानंतर सांगलीमध्ये वावरत असताना सांगलीचे खासदार त्या बैठकीमध्ये त्या कार्यक्रमामध्ये आलेले बोलले आणि पुढच्या कार्यक्रमात निघून गेले. थोडे थांबले असते तर त्यांच्या माहितीमध्ये थोड्या ज्ञानामध्ये भर टाकली असते. मला बोलतात की नितेशजी, इथे सगळे आम्ही हिंदू मुस्लिम फार गुणगोविंदाने गाजतो. मला वा, म्हणजे ही सांगली खरी आहे की जी आम्ही ओळखतो ती सांगली खरी आहे? आणि मग अगर गुणगोविंदाने सगळे राहत असतील, मान सन्मान एक दुसऱ्याला देत असतील, मग या सांगलीमध्ये कत्तलखाने सुरू कसे त्याचं उत्तर पण जरा देऊन गेले असते तर बरं झालं असतं. कदाचित त्यांना माहिती आहे की मंत्री थोडा तोंड फाटके आहे, थांबलं तर अडचण होईल, म्हणून माझ्या अगोदरच विचार केले फोन करीन त्याला नंतर, मला बाबा पहिल्यांदा खासदार झालाय, अभ्यास कर, खालचे सगळे आता आमदार भारतीय जनता पक्षाचे आलेले आहेत, एक लक्षात ठेव, महायुतीचे आहेत. जिल्हा नियोजनमध्ये नाही तर आमचे बीजेपी आणि महायुतीचे शिलेदार कसे फाडून खातील ना कळणार पण नाही. म्हणून उगाच त्या आमच्या सांगलीबद्दल चुकीची प्रतिमा तयार करायची नाही. हे सर्व धर्म समभाव, आम्ही सगळे गुन्हा गोविंदाने राहतो, तर तिथेच त्या मच्छीमारांमध्ये गडबड होती सगळे हिंदू मच्छीमार, आणि हे आम्हाला सांगतात सगळे राहतात. म्हणून या काही गोष्टी आपल्याला सरकार आल्या असल्यामुळे आपल्याला बदलायचं आहे. ताईंकडे निवेदन आलेलं, इकडचे गाववैद्य कुठली तरी मस्जिद आहे असं ताईंकडे कुठली तरी निवेदन आले होते.
आणि मग आपल्या त्या संबंधित PI कळलं, नितेश राणे यांना हळूच ताईंना सांगितलं, काढून टाकतो लगेच. का नितेश राणेला याची गरज आहे? ज्या ज्या गोष्टी अवैध आहेत, ज्या ज्या गोष्टी नियमबाह्य आहेत ते काढून टाका. आम्ही कुठे काय बोलतो? जे नियमाखाली असेल ते ठेवा ना, आम्ही कोणाच्या विरुद्ध जात नाही. आम्ही त्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष घालत नाही, पण जो नियम हिंदूंना लागतो तो नियम अन्य सगळ्या धर्मांना लागला पाहिजे, एवढी सरळ स्पष्ट भूमिका आहे. आम्ही अर्धा इंचावर पण अगर आमचं मंदिर बांधलं तर येतात की नाही सगळे जेसीबी लावायला तिकडे? सगळे अधिकारी आपले येणार सिंगम म्हणायला, जसं काय सगळं काय ह्यालाच कळतं, आम्हाला काही कळत नाही. पण आता सरकार हिंदुत्वाचं आलेलं आहे. आता ज्या काय ह्या गोष्टी आता लांबून चालून चालणार नाही, आता कोणाचे लाड चालणार नाही. जे काय अनधिकृत आहे ते वेळेत काढून टाकावं, नाहीतर आम्ही सगळे मंत्रालयामध्ये बसलेलो आहे, ह्याचे फक्त लक्षात घ्या आणि मग पुढची कारवाई करा. म्हणून या निमित्ताने परत एकदा.